शरीरातील उष्णता कमी करण्याचे पाच उपाय. नंबर एक, सकाळची सुरुवात एक चमचा आवळा चूर्ण कोमट पाण्याबरोबर घेऊन करावी. ह्याने तुमच्या शरीरातील उष्णता कमी होण्याबरोबरच तुमच्या केसांचं अकाली गळणं, पिकणं थांबेल, तुमच्या डोळ्यांचं आरोग्य सुधारेल आणि त्वचेवर तुकतुकीतपणा येईल तो वेगळाच. नंबर दोन, सब्जा बियांचा वापर करणे. सब्जा बी पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजवून ठेवायचं आणि त्यानंतर ते पाणी प्यायला घ्यायचं. नंबर तीन, धण्या जिऱ्याचं पाणी पिणे. बनवायचं कसं, तर तीन लिटर पाणी उकळून घ्यायचं आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे धणे आणि जिऱ्यांची पूड मिक्स करायची आणि ते पाणी थंड व्हायला ठेवून द्यायचं आणि जेव्हा तुम्हाला तहान लागेल त्यावेळेला हेच पाणी प्यायचं. असं जर तुम्ही तीन ते चार दिवस केलं तर तुमच्या शरीरातील उष्णता खूप जास्त प्रमाणात कमी होईल. नंबर चार, कढीपत्त्याची पाने. ज्या वेळेला तुमचं पित्त वाढल्याने छातीमध्ये जळजळ होत असेल, डोकं जड पडलं असेल, डोकं दुखत असेल, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचंय, कढीपत्त्याची एकवीस पाने चावून चावून खायची आहेत, तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळेल. नंबर पाच, रात्री झोपताना तळपायाला देशी गाईच्या तुपाची कांस्याच्या वाटीने मालिश करायची आहे. ह्यालाच आयुर्वेदामध्ये पादाभ्यंग असं म्हटलेलं आहे.